हॅलो एव्हरीवन, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी म्हणजेच उत्सव, उजळपणा, रंग आणि पारंपरिकतेचा संगम. साडीचा लुक जितका सुंदर असेल तो वाढतो ते ब्लाऊज डिझाईनमुळे. तर आज मी तुम्हाला पारंपरिक, मॉडर्न, फ्युजन आणि ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन्सची माहिती देणार आहे, ज्यामुळे या दिवाळीत तुम्ही अल्टिमेट स्टायलिश दिसाल. साडी कुठलीही असो, त्यावर तुम्ही असे डिझायनर ब्लाउजेस घालून बघा, खूप सुंदर आणि खूप क्लासी लुक मिळून जाईल. पारंपरिक ब्लाऊज डिझाईन्स हे कधीही आउट ऑफ फॅशन होत नाहीत. सर्वसामान्य पण सुंदर डिझाईन्स म्हणजे जर पैठणी साडीसाठी तुम्ही जरी ब्लाऊज निवडू शकता. गोल गळा किंवा हार्ट शेप गळा ठेवा, मागे डोरी, टॅसल लुक करा, जरी वर्क फिनिशिंग तुम्ही ठेवू शकता. जर तुम्ही मखमली म्हणजेच वेल्वेट ब्लाऊज घालणार असाल तर एक रॉयल टच मिळेल आणि दिवाळीच्या रात्रीसाठी एकदम खास लुक मिळून जाईल. आता डिझायनर ब्लाउजेस आहेत तर त्यामुळे तुम्ही याच्यावरती वर्क तर करून घेणारच, किंवा रेडीमेड ब्लाउजेस असेल तर त्यावरती तुम्ही वर्क कसे ओळखू शकता, तर खूप सारे प्रकार आहेत. जरी वर्क तुम्ही बघितले असाल की हा सर्वात पारंपरिक आणि लोकप्रिय वर्क आहे. जरी म्हणजे सोन्या चांदीच्या धाग्याने केलेलं काम. हे ब्लाऊजवर गोल्डन बॉर्डर, स्लीव्हच्या कडेने किंवा गळ्याभोवती केलं जातं. पैठणी, सिल्क आणि बनारसी साड्यांसोबत जरी ब्लाऊज एकदम छान दिसतो. त्यानंतर आहे मिरर वर्क. छोटे आरसी ब्लाऊजवर शिवून तयार केलं जाणारं काम असतं. राजस्थानी आणि गुजराती टच असलेलं हे डिझाईन दिवाळी आणि पार्टीसाठी अगदी बेस्ट आहे. हलकी साडी त्याबरोबर मिरर वर्क ब्लाऊज अगदी फेस्टिव्ह लुक देते. चमकदार स्टोन्स वापरून ब्लाऊज डेकोरेट केला जातो. हे वर्क जास्त करून पार्टी, रिसेप्शन किंवा रात्रीच्या कार्यक्रमांसाठी वापरतात. रॉयल ब्ल्यू, ब्लॅक किंवा मरून रंगावर स्टोन वर्क अगदी छान उठून दिसतो. कट वर्क असतात. कट वर्कचे खूप सारे डिझाईन्स, शेप्स, आकार तुम्हाला इथे बघायला मिळतील. या डिझाईनमध्ये ब्लाऊजच्या कापडावर छोटे कट केले जातात आणि त्याभोवती भरतकाम केलं जातं. खांद्यावर, बाह्यांवर किंवा बॅक साईडवर कट वर्क दिलं की साडीचा लुक आणखीनच उजळून येतो. एम्ब्रॉयडरी वर्क तर सगळ्यांच्याच आवडीचे असते आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही बघू शकता. हे वर्क हाताने किंवा मशीनने धाग्याने केले जाते. फुलांचे, पानांचे किंवा पारंपरिक मोतीफ असलेले डिझाईन या प्रकारात येतात. पारंपरिक आणि रिच लुकसाठी अगदी परफेक्ट आहे. सिक्विन वर्कमध्ये चमकणारे छोटे गोल मेटल किंवा प्लास्टिकचे तुकडे शिवले जातात. हा वर्क ब्लाऊजला ग्लॅमरस आणि पार्टी टच देतो. नाईट पार्टी किंवा फेस्टिव्ह इव्हेंटसाठी बेस्ट ऑप्शन आहे.
साध्या धाग्याने केलेलं काम म्हणजे थ्रेड वर्क, सोपं पण अगदी क्लासिक दिसतं. हे वर्क हलक्या साड्यांसोबत छान दिसते आणि दिवसभर वेअर करण्यास एकदम कम्फर्टेबल वाटते. कॉटन किंवा जॉर्जेट साड्यांसाठी अगदी परफेक्ट चॉईस आहे. बीड वर्क आहे, छोट्या मण्यांनी केलेले सजावटीचे काम मण्यांनी गळ्याभोवती किंवा स्लीव्सना त्याच्यावरती केले की उठून दिसतात. आणि त्याबरोबर आरी वर्क आहे, लेस वर्क तुम्हाला बघायला मिळेल, गोटापट्टी वर्क असते. तर खूप सारे वर्कचे प्रकार आहेत जे तुम्हाला एक स्टायलिश लुक देऊ शकतात. आता या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला खूप साऱ्या आयडियाज मिळणार आहेत, जसे की कॉन्ट्रास्टमध्ये कुठल्या कलरचा ब्लाऊज घालावा, तसेच ब्लाऊजचा पॅटर्न काय ठेवावा, आजकाल कोणते नेक फॅशनमध्ये आहे, स्लीव्ज कशा प्रकारचे ठेवावेत, बॅकला कोणती डिझाईन करावी, नेक लाईन कसा असावा, स्लीव्हचे वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. त्याशिवाय पूर्ण ब्लाऊजवरती कोणते वर्क केलेले आहे हे सुद्धा तुम्हाला डिटेलिंग बघायला मिळेल. दिवाळीसाठी नवीन साडी खरेदी करताय तर साधारण silk, organza, georgette, net, velvet, raw silk, cotton silk अशा फॅब्रिक तुम्ही वापरू शकता. तसेच त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे वर्क करून घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, किंवा मार्केटमध्ये रेडीमेड ब्लाउजेस अवेलेबल आहेत. असे डिझायनर ब्लाउजेस तुम्हाला नक्कीच लोकल मार्केटमध्ये मिळून जातील, कारण यामध्ये खूप सारी व्हरायटी आत्ता आलेली आहे. हे खास करून पार्टीवेअर ब्लाउज असतात, अगदी डिझायनर लुक देतात तुम्हाला, साध्या साड्यांवरती देखील खुलून येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा सुद्धा हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत. Till then take care, bye.